मी विकासाचा मुद्दा समोर ठेवून निवडणूक लढविली आणि यशस्वीही झालो. सुतारवाडी येथील दसरा स्नेह संमेलनात खासदार सुनील तटकरे यांनी काढलेले गौरवोद्गार. सुतारवाडी, हरिश्चंद्र महाडिक. सुतारवाडी येथील ग्रामपंचायत येरळच्या द. ग. तटकरे आणि स्वातंत्र्यसैनिक बापूसाहेब रसाळ सभागृहामध्ये कुडली विभागातर्फे दसरा स्नेह संमेलन खासदार सुनीलजी तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी येरळ ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश जाधव, उपसरपंच कविता तटकरे, विनिता महाडिक, राजेंद्र अडलीकर, प्रसाद मोरे, चारुला निलेकर, सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच संजय मुंबरे, चिंतामण दळवी, मनोहर साळवी, विजय कामथेकर, नारायण धनवी, विविध ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, महिला ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. सुरुवातीला खासदार तटकरे यांनी सरस्वती पूजन केल्यानंतर त्यांना भारतभूषण हा मानाचा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विविध ग्रामपंचायतींनी त्याचप्रमाणे शिवशंभू ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडी यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. आपल्या सत्काराला उत्तर देताना खासदार सुनील तटकरे म्हणाले, गेल्या 41 वर्षापूर्वी या ठिकाणी दसरा स्नेहसंमेलनाची मुहूर्तमेढ दत्ताजीराव तटकरे आणि स्वातंत्र्यसैनिक बापूसाहेब रसाळ यांनी रोवली होती आणि आज ही परंपरा आपल्या सर्वांच्यामुळे अखंडपणे सुरू आहे. या परिसरातील सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने पुढील वर्षी या परिसरामध्ये विविध प्रकारचे कारखाने आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मात्र हे कारखाने प्रदूषण विरहित असतील. कारखान्यांमध्ये कुशल कामगार लागणार आहेत. हे कुशल कामगार याच परिसरात कसे तयार होतील याबाबत आम्ही अगोदरच पाऊल उचललेले आहे. आदितीताईने लाडकी बहीण योजना आणून 2 कोटी 50 लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळवून दिला. मला भारतभूषण हा पुरस्कार मिळाला आणि माझा या ठिकाणी सत्कार झाला. हा क्षण मी केव्हाच विसरणार नाही. मी जेव्हा पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांची भेट घेतली तेव्हा मी त्यांना सांगितले की मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढविली आणि यशस्वी होऊन खासदार झालो. तमाम जनता, तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक, माझ्या महिला भगिनींचे या या कामी झालेले योगदान मी केव्हाच विसरणार नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत या ठिकाणी हे कार्यक्रम होतच राहतील, असे शेवटी त्यांनी सांगितल्यानंतर परंपरागत आपट्याच्या पानांचे सोनू लुटणं हा कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय महाडिक यांनी केले. खासदार सुनील तटकरे यांना भारतभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर. छाया हरिश्चंद्र महाडिक, सुतारवाडी. सचिन साळवी, संपादक, BHARAT NEWS, Roha, Raigad.
कोणाच्या तरी नजर लागावा अशा पैचा आपण वर्षानुवर्ष टिकवलं.
आपल्या या सगळ्या पंचक्रोशीतील ग्रामदेवतांच्या आशीर्वादातून आपल्या परस्परांच्या बद्दलचं असलेलं अतूट नातं वर्षानुवर्ष अधिक दृढ होत गेलं आणि त्याच्यातून एक विलक्षण पद्धतीची परंपरा आपण त्यानिमित्ताने जतन करतात. थोडीशी आज घाई आहे, कारण गेल्या वर्षीच 2 ऑक्टोबरला आज महात्मा गांधींची जयंती, महात्माजींना सुद्धा मी विनम्रपणाचं अभिवादन करतो. अनिकेत भाईंनी, आदित्यांनी पुढाकार घेत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवसृष्टी आजच सबंध रोहेवासियांना, रायगडवासियांना, शिवभक्त नागरिकांना अर्पित केलेली होती. त्याचा पहिला वर्धापन दिन त्या ठिकाणी आहे. त्यामुळे शिवरायांना मानाचा मुजरा करणे एक शिवभक्त नागरिक म्हणून माझं, आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य ठरतं आणि म्हणूनच थोडासा घाई गर्दीत मी सुरुवातीलाच या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आहे. आज आपण माझं या ठिकाणी.